अभिनेते निर्माते mangesh desai यांनी आजवर अनेक सिनेमांमध्ये काम केलंय. तर धर्मवीर सिनेमाच्या यशानंतर ते आता धर्मवीर दोन या सिनेमाची सुद्धा निर्मिती करणार आहेत. हा सिनेमा लवकरच आपल्या भेटीला येणार आहे. आपलं हक्काचं घर असावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. गेल्या काही दिवसात अनेक कलाकारांनी त्यांचं नवं घर घेतल्याची आनंदाची बातमी चाहत्यांना दिली. अभिनेता प्रसाद ओकने सुद्धा त्याचं हक्काचं घर घेतलं. त्यानंतर आता मंगेश यांनी सुद्धा नवं घर घेतल्याची आनंदाची बातमी दिली आहे. पाहुयात हा व्हिडिओ. आज तो मैं बहुत खुश हूँ, आप भी होंगे ना मेरे लिए, असं कॅप्शन त्यांनी या व्हिडिओला दिलंय. तर या नव्या घरात माघी गणेशोत्सवानिमित्त गणपती बाप्पाचं सुद्धा आगमन झालंय. याचसोबत त्यांच्या घराच्या युनिक नेमप्लेटने सगळ्यांचंच लक्ष वेधलंय. अनेकांनी कमेंट्स करत त्यांचं अभिनंदन केलंय. मंगेश यांचं rajshri marathीकडून मनपूर्वक अभिनंदन. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi.